लोकसभा निवडणूक प्रचाराचा नारळ तुपकर सिंदखेडराजातून फोडणार. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील शेतकरी नेते, अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर 9 एप्रिल रोजी सिंदखेडराजा येथे राजमाता माँसाहेब जिजाऊ यांच्या जन्मस्थळी अभिवादन करून जाहीर प्रचाराचा शुभारंभ करणार आहेत, अशा घोषणा रविकांत तुपकर यांनी शेतकरी, शेतमजूर व कार्यकर्त्यांच्या बैठकीत बुलढाणा येथील एका लॉन्समध्ये केली.
हो, आज पदाधिकारी आणि शेतकरी शेतमजूर महत्वाची बैठक होती. या बैठकीत काय निर्णय करण्यात?
नाही, आता <clears throat> उद्या आम्हाला चिन्ह मिळणार आहे आणि त्या अनुषंगानं परवापासून आम्ही प्रचाराचा नारळ फोडतो आहे. मा जिजाऊंचं माहेरघर सिंदखेड राजा, मा जिजाऊंचं दर्शन घेऊन वंदन करून या प्रचाराचा नारळ आम्ही परवा दिवशी सकाळी 10 वाजता सिंदखेड राजातनं फोडणार आहोत. त्या अनुषंगानं एक तर काय, आता समोरचे शत्रू आमचे खूप बलाढ्य आहेत, त्यांच्याकडं हजारो कोटीच्या प्रॉपर्ट्या, पैसा, सगळे नेते आमच्या विरोधात एकत्र आलेले आहेत. आमची लढाई ही सामान्य माणसाची लढाई आहे, गोरगरिबांची लढाई आहे. त्यामुळं गावगाड्यातल्या लोकांना घेऊन, शहरातल्या लोकांना घेऊन, या परिवर्तनाच्या लढाईमध्ये सहभागी होणाऱ्या सगळ्या लोकांना घेऊन आम्ही सगळं जिल्हाभरामध्ये कसं प्लॅनिंग करायचं, जोरदार यंत्रणा प्रचाराची राबवणार आहोत. घरच्या भाकरी खाऊन लोक गावागावामध्ये आमचा प्रचार प्रसार करणार आहेत, हा विचार गावागावामध्ये पोहोचवणार आहेत. खासदार बदलणे इतकंच फक्त याच्या पाठीमागचा हेतू नाही आहे, तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं अस्तित्व कायम ठेवायचं असेल तर आपल्यासाठी लढणारा शेतकऱ्याचं लेकरू एकदा सभागृहात गेलं पाहिजे, अशी भावना सगळ्यांची आहे. भरभक्कम पाठिंबा आम्हाला मिळतो आहे आणि 100% विजय गावगाड्यातल्या सामान्य माणसाचा होणार आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.